ओम साईराम. अश्विनी लेडीज टेलरमध्ये तुम्हा सर्वांचे खूप खूप स्वागत करते. तर मैत्रिणींनो, आज आपण बघणार आहोत तीस साईज. तीस साईज म्हणजे काय, तर छातीचं माप असतं. तर तीस साईजचं आपण बोट नेक वन टक्समध्ये पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग करणार आहोत. तर अतिशय सोप्या पद्धतीने दाखवणार आहे मी. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर एक लाईक नक्की करा. चला तर अगोदर आपण ब्लाऊजची मापे समजून घेऊया. तर बघा, मी सर्व जी मापं असतात कोणत्या भागाला काय म्हणतात ते सर्व अगोदर बोर्डवरती लिहून घेतलेलं आहे सर्व, आणि ब्लाऊजची मापे पण मी इथे लिहून घेतलेली आहेत. जर तुम्हाला ब्लाऊजची मापे माहिती नसेल कशी घ्यायची तर त्यावरती आपले व्हिडिओ आहेत आपल्या यूट्यूब चॅनलवरती, ते तुम्ही जाऊन बघा आणि ब्लाऊजची मापे घ्यायला शिका. ठीक आहे, चला तर आता बघूया आपण ब्लाऊजची मापेवरती आपण किती आणि कसं ॲड करायचं. तर उंची आपली तेरा आहे, त्यामध्ये आपण एक इंच ॲड करणार आहोत, म्हणजे आपल्याला टोटल उंची चौदा घ्यायची आहे. त्यानंतर छाती आपली तीस आहे, तीसचा चौथा साडेसात होतो, त्यामध्ये आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन घ्यावं लागतं. तर आता ही आपली घडी कितीची पडते बघूया आपण. साडेसात मध्ये आपलं दीड इंच मिक्स केलं तर कितीची घडी पडणार आहे आपली ही नऊची. त्यानंतर कंबर आहे आपली सव्वीस, सव्वीसचा चौथा होतो साडेसहा इंच, त्यामध्ये पाठीचे टक्स एक इंच आणि दीड इंच आपलं हे शिलाई मार्जिन. आता हे टोटल किती झालं बघूया आपण, नऊ इंच. ठीक आहे, त्यानंतर पुढचा गळा आणि मागचा गळा साडेतीन साडेतीन घ्यायचा आहे बोटनेक ब्लाऊजला. त्यानंतर शोल्डर साडेसहा, मुंडा साडेसहा, गळा रुंदी चार, हात उंची दहा आहे, सॉरी ते चार झालं होतं, दहा आहे. आणि हात रुंदी आपली हात उंची दहा, हात रुंदी साडेचार, टक्स रुंदी आपल्याला घ्यायची आहे इथं साडेतीन इंच तीस साईजला. ठीक आहे, अशा पद्धतीने आपण ब्लाऊजची मापे समजून घेतली. आता आपण आता मी एक सिंगल पेपर घेतलेला आहे. सिंगल पेपरवरती आपण काढणार आहोत अगोदर मागील भाग. तर आपली उंची किती होती तेरा, त्यामध्ये आपण एक इंच ॲड करणार आहोत म्हणजे किती झाली चौदा. त्यानंतर शोल्डर घ्यायचा आहे आपल्याला साडेसहा इंच. जिथं शोल्डर घेतलंय तिथून सरळ खाली आपल्याला घ्यायचा आहे मुंडा. तर बोटनेक साईजला जेवढा आपण शोल्डर घेऊ तेवढाच आपल्याला मुंडा घ्यायचा असतो. तर हा घेतला आपण मुंडा. आता इथं आपलं शोल्डर किती साडेसहा आहे तेच आपलं इथं आहे का चेक करायचं आहे. म्हणजे जर आपण इकडे तिकडे सरकायला नको, इथे जर आपलं पाव पाव इंचाने इकडे तिकडे सरकलं तर ब्लाऊज आपला बिघडू शकतो, त्यामुळे चेक करायचं असतं. त्यानंतर इथं आपल्याला टाकायचे आहे घडी. तर घडी बघूया आता. आता आपला छातीचा चौथा किती होता साडेसात इंच, बरोबर. तर इथं आपल्याला घ्यायचं आहे, जिथं मुंडा आला तिथंच आपल्याला घ्यायचं आहे छातीचा चौथा. त्यानंतर तिथून पुढे आपल्याला दीड इंच शिलाई मार्जिन. तुम्हाला दोन घ्यायचं असेल तर तुम्ही इथं दोन घेऊ शकता, तर मी इथं दीडच घेतलेला आहे. तर बघू शकता इथं दीड घेतले, छातीचा चौथा आणि दीड इंच शिलाई मार्जिन. त्यानंतर जिथं आपली उंची आली होती तिथंच आपल्याला कमरेचा चौथा आणि पाठीचे टक्स एक इंच आणि दीड इंच शिलाई मार्जिन. जर तुम्ही जिथं आपण छातीचा चौथा गडी जेवढी आली तेवढीच आपण इथं घेतली तरी काय हरकत नाहीये. तर बघू शकता हे बघा, पूर्ण उंची आपली तेरा आणि चौदा आहे का चेक करायची. जरा इथं पण पाव इंच खाली सरकलं होतं माझं, ती लाईन सरळ करून घेतली आणि आपलं हे जे दीड दीड इंच शिलाई मार्जिन आहे ती पण मी लाईन मारून घेतली. ठीक आहे, आता इथं आपण मुंड्याला आकार देऊया. तर बघा इथे आपल्याला मुंड्याला आकार बोटनेक साईजला एक इंचावरती द्यायचा असतो, तर एक इंच माप टाकला आणि मुंड्याला आकार देऊन घेतला. ठीक आहे, आता त्याच्या पुढे बघूया. तर बघा इथं आपला बोटनेकचा मागचा डिझाईनचा गळा असतो, तर इथं आपल्याला टाकायचा आहे गळा रुंदी. तर बोटनेक साईजला तीस साईज आहे, बोटनेक ब्लाऊजला तीस साईजला आपल्याला गळा रुंदी जी घ्यायची आहे ती चार इंच घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं बघा गळा उंची साडेतीन घ्यायची आहे आणि इथं पण साडेतीन इंच गळा उंची टाकायची. हा बॉक्स तयार करून घ्यायचा आणि आतमध्ये एक इंच टाकायचं आणि गोल आकार द्यायचा. आता हा झाला आपला हाफ गळा आणि इथं आपला डिझाईनचा गळा असणार आहे. ठीक आहे, त्यानंतर इथं आपले पाठीचे टक्स आहेत साडेतीन वरती, साडेतीन इंच टक्सची रुंदी आणि टक्सची उंची साडेतीन इंच. तीस साईजला पाठीचे टक्स साडेतीन साडेतीनच घ्यायचं आहे. त्यानंतर आपण साईडने अर्धा अर्धा इंच टाकलं आणि पाठीचा टक्स आखून घेतला. तर हे झालं आता आपलं बॅक साईडचं. त्यानंतर इथं काय करायचं, अर्धा इंच शोल्डर उतार घ्यायचा बोटनेक साईजला मुंड्याच्या बाजूकडे. ठीक आहे, आता आपण हे कटिंग करूया. तर कटिंग कसं करायचंय बघा, हा आपला मागचा भाग होता. आता मागच्या भागावरूनच आपण पुढचा भाग काढणार आहोत. तर बघा हे कटिंग झालं, शोल्डर उतार पण मी कटिंग केला, गळा पण कटिंग केला. आता हाच भाग आपण दुसरीकडे ठेवूया, इथे पण बसत नाहीये तर असा बसतोय, आपण असा मांडूया. तर बघा गळ्याचाच भाग जो आहे तो इथं मांडून घेतला, गळा आखून घेतला, शोल्डर उतार आखून घेतला, त्यानंतर मोंडा सुद्धा आखून घेतला, त्यानंतर उंचीच्या तिथे पण आपण खून करून घेतली. आता इथे बदल काय काय करायचा आहे बघूया आपण पुढच्या भागाला. तर बघा पूर्ण उंची आपली चौदा आहे, त्यामध्ये आणखीन पुढच्या साईडला आपल्याला अर्धा इंच उंची वाढवावी लागते. इथं पण बघा साडे चौदा वरती मी खून करून घेतली आणि मोंडा आपल्याला पुढे काय करायचं आहे, जसं आहे तसं आखून घ्यायचं आहे आपला. किती होतं साडेसहा, साडेसहाचं मुंड्याची लाईन आखून घेतली आणि तिथून आतमध्ये एक इंच माप टाकायचं. त्यानंतर क्रॉसमध्ये मुंड्याची लाईन मारून घ्यायची, त्यानंतर इथं पण आपल्याला ही लाईन मारून घ्यायची आणि तिथून आतमध्ये आपल्याला एक इंच माप टाकायचंय आणि इथून आपल्याला काय करायचंय, पुढच्या मुंड्याला एक इंचावरती आकार द्यायचा आहे. ओके, त्यानंतर इथं आपली घडी आहे का बरोबर ती चेक करायची, छातीचा चौथा आणि दीड इंच शिलाई मार्जिन. ओके, तर हे बघा एकदम बरोबर आहे. आता इथे जिथं आपली उंची आली होती तिथं आपल्याला काय करायचंय, कमरेचा चौथा. तर कमरेचा चौथा तुमचा जेवढा असेल तेवढा घ्यायचा. त्याच्यानंतर इथे आपल्याला वन टक्सला आकार द्यायचा आहे आणि तीस साईजचा ब्लाऊज आहे त्यामुळे जास्त मोठा पफ नसतो, इथे आपल्याला दीड इंच एक्स्ट्रा घ्यायचा आहे. मोठी साईज असेल तर दोन इंच घ्यायचं आहे, दीड इंच मी इथं घेत आहे. आणि तिथून पुढे आपल्याला घ्यायचं आहे दीड इंच शिलाई मार्जिन. म्हणजे बघा इथं कमरेचा चौथा, त्यानंतर वन टक्सला आकार देण्यासाठी दीड इंच आणि तिथून पुढे आपण दीड इंच शिलाई मार्जिन. कमरेच्या चौथ्यामध्ये आपण तीन इंच एक्स्ट्रा घेतलेलं आहे. ठीक आहे. त्यानंतर बघा आता आपल्याला काय करायचंय, उंची टाकायची. इथं टक्स उंची घ्यायची. जर तुम्हाला अशी उंची नाही घ्यायला समजली तर नाही समजली तर तुम्ही अगोदर टक्स रुंदी टाकायची. तर टक्स रुंदी तीस साईजच्या ब्लाऊजला साडेतीन घ्यायचं आणि सरळ वरती टेप पकडायचा, वरून खाली सरळ साडेतीन वरती आणि दहा इंच वरती एक खून करून घ्यायची. ठीक आहे, ओके. जर तुम्हाला हे माप काढायचं कळत नसेल तर तुम्ही मला जास्तीत जास्त कमेंट्स करा, यावरती मी व्हिडिओ बनवून टाकेन टक्स उंची किती घ्यायची. त्यानंतर बघा जिथं आपले साडेतीन इंच माप होतं त्याच्या साईडनी मी काय केलं, पावणे एक पावणे एक खून केली आणि त्रिकोणमध्ये तिरक्या रेषा मारून घेतल्या. आता हे आपलं दीड इंच पुढे जे घेतलं होतं ते इथं वन टक्समध्ये जाणार आहे. अशा पद्धतीने वन टक्स मी आखून घेतला. त्यानंतर पुढे तिरकी लाईन मारून घेतली. त्यानंतर बघा आता आपल्याला हे कटिंग करायचंय, तर कटिंग कसं करायचंय बघूया आपण. इथे पुढच्या मुंड्याचा आकार कटिंग करायचा आहे. त्यानंतर गळा कटिंग करूया आणि जे शोल्डर उतार होता आपला तो कट करूया. ओके, तर अशा पद्धतीने आपण हे कटिंग केलेलं आहे. आता हे जे आहे आपलं वन टक्सचं दीड इंचाचं अंतर ते आपण कटिंग केलं पुढच्या साईडचं. हां, अशा पद्धतीने आपण हे दोन पार्ट काढून घेतले. ओके, तर बघा वन टक्स मारल्याच्या नंतर वरती असा गोल मस्त असा पफ येतो आणि खाली जे कमरेचं आहे तिथे पण असं आपलं सरळ येत असतं. ठीक आहे, तर हे दोन पार्ट आपण बाजूला ठेवूया आणि अस्तर कटिंग करायला घेऊया. तर अस्तरची घडी कशी घ्यायची बघा, ओपन बाजू आपल्याकडे ठेवायची आणि बंद बाजू समोर ठेवायची आणि बंद बाजूवरती आपल्याला काय करायचे, गळ्याचे साईड ठेवायचे आहेत पॅटर्नचे, आणि जसे ठेवले तसेच आपल्याला चॉकनी आखून घ्यायचे. तर मैत्रिणींनो, हा जो ब्लाऊज आहे त्याला कप कसे बसवायचे ते पण मी तुम्हाला पुढच्या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्यवस्थित असे गळ्याचे भाग मी बंद बाजूवरती ठेवले आणि हे आखून घेतले.
आता जसे आखून घेतले तसे आपल्याला हे कटिंग करायचे. तर तुम्हाला म्हणजे जे लाईटचं कॅमेऱ्याचा उजेड आहे तो जास्त आहे, त्यामुळे जे आखून घेतलं होतं ते दिसत नाहीये. तर मला जे दिसतंय नॉर्मल नॉर्मल मला दिसतंय, पण तुम्हाला दिसत नाहीये. पण मी जसं चॉकने आखून घेतलं त्यावरच मी हे कटिंग करत आहे. तर खूप म्हणजे खूप सोप्या पद्धतीने मी तुम्हाला तीस साईजचं वन टक्स बोटनेकमध्ये पेपर कटिंग करून ब्लाऊज कटिंग करून दाखवत आहे. व्हिडिओ तुम्हाला व्हिडिओमध्ये थोडंसं जरी माहिती कळत असेल तर व्हिडिओला लाईक करा. तर बघा हा जो भाग आहे तो आपला पुढचा आहे हां, आणि असाच एक आपल्याला आणखीन एक काढायचा असतो, तो मी तुम्हाला टिचिंगच्या वेळेस काढून दाखवेल. कारण इथे आपल्याला ना अस्तर डबल लागतं, पुढच्या साईडला कप बसवायचे असतात ना, सॉरी कप बसवायचे आहेत, त्यामुळे आपल्याला इथं अस्तर डबल लागणार आहे पुढच्या साईडचं फक्त. तर हा झाला आपला मागचा भाग. तर अशा पद्धतीने आपण हे दोन भाग काढून घेतलेत. हा आपला मागचा भाग आहे आणि हा जो आहे तो आपला पुढचा भाग आहे. आणि हा जो पार्ट आहे माझ्या हातातला तो आणखीन एक आपल्याला काढायचा आहे, तो मी तुम्हाला टिचिंगच्या वेळी काढून दाखवेल. ठीक आहे, आता आपण ब्लाऊज पीस कटिंग करायला घेऊया. तर ब्लाऊज पीस जो आहे त्याची पण घडी जी टाकायची आहे ती सेम अस्तरवाणीच टाकायची आहे. तर ओपन बाजू माझ्याकडे आहे आणि समोर बंद बाजू आहे. आता इथे आपल्याला चॉकने आखून वगैरे घ्यायची अजिबात गरज नाहीये. साईडने थोडं थोडं कपडा ठेवून आपण ही कटिंग करू शकतो. ब्लाऊज पीसाचा कटिंग करायची पद्धत जी आहे ती खूप सोपी आहे. एक्स्ट्रा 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 साईडने थोडासा कपडा ठेवायचा आणि सरळ कटिंग करून घ्यायचं. तर अशा पद्धतीने आपले हे कटिंग झाले. आता आपण गळा कटिंग करूया. तर गळ्यासाठी बघा बोटनेकमध्ये आपण कसा मस्त असा गळा कटिंग करणार आहोत. तर बघा मागचा गळा बंद बाजू ठेवली आणि त्यावरती सहा वरती वरून खाली खून करून घेतली. त्यानंतर आता इथे जे गळा आहे तो जास्त मोठा नाहीये, त्यामुळे छोटाच गळा आहे आणि छोटेच मी डिझाईन काढणार आहे. तर सहा इंच गळा टाकून घेतला आणि सेंटर काढला. सेंटरपासून साईडने दीड इंच केलं घेतलं मी आणि इथं असा नॉर्मल असा गोल शेप दिलेला आहे. आता कटिंग केल्यावर तुम्हाला हा गळा दिसून येईल. तीस साईजचा म्हणजे लहान मुलगी आहे त्यामुळे मी इथं छोटाच गळा काढलेला आहे, जास्त असं पसरट गळा वगैरे काही काढलेला नाहीये, नॉर्मल असा छोटा नाजूक काढलेला आहे. तर खूप सुंदर गळा आपला कटिंग झालेला आहे. मैत्रिणींनो, या पुढचा पण व्हिडिओ मी लवकरच शेअर करायचा प्रयत्न करेल. तर आजचा व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.